नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्याप्रमाणे महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजेच MPSC दरवर्षी आपल्या संकेतस्थळावर जे अंदाजित वेळापत्रक आहे ते जाहीर करत असतं, त्याप्रमाणे युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन म्हणजेच केंद्रीय लोकसेवा आयोग UPSCसुद्धा आपल्या संकेतस्थळावर येणाऱ्या आगामी परीक्षांचं जे वेळापत्रक आहे ते जाहीर करत असतं. तर UPSCमार्फत घेतल्या जाणाऱ्या सर्व परीक्षांचं वेळापत्रक इथं जाहीर झालेलं आहे. तर आपण मुख्यतः CSE म्हणजे सिव्हिल सर्व्हिस एक्झामिनेशन, नागरी सेवा पूर्वपरीक्षा आणि मुख्य परीक्षेबद्दल या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. जर तुम्ही केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या इतर परीक्षांची तयारी करत असाल तर तुम्ही इथं ही PDF केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या संकेतस्थळावरून डाउनलोड करू शकता किंवा इथं तुम्ही तारीख आणि नोटिफिकेशनची इथं तुम्ही बघू शकसाल. तर आता CSE म्हणजे सिव्हिल सर्व्हिस एक्झामिनेशन 2026 याची पूर्वपरीक्षा जी आहे ती आणि Indian Forest Service Preliminary Examination 2026 या दोन्ही परीक्षेची जी जाहिरात येणार आहे ती 14/1/2026ला येणार आहे. जानेवारी महिन्याच्या 14 तारीखला ही जी आहे ती जाहिरात प्रसिद्ध होणार आहे संकेतस्थळावर आणि अर्ज भरण्यास सुरुवात होणार आहे. 3/2/2026 म्हणजेच फेब्रुवारी महिन्यात 3 तारीखला जी आहे ती याची अंतिम तारीख असणार आहे. 24/5/2026 रविवारला याची जी आहे ती पूर्वपरीक्षा होणार आहे. एका दिवसाची परीक्षा असणार आहे. एका दिवसामध्ये तुम्हाला दोन पेपर असतात, ज्याच्यामध्ये GS 1 आणि CSAT, Civil Service Aptitude Test हा क्वालिफाय पेपर तुमचा असणार आहे. एका दिवसामध्ये दोन शिफ्टमध्ये हे पेपर होतात, पहिला सकाळी आणि दुसरा दुपारी. तर 24/5/2026 मे महिन्यात रविवारला तुमचा हा पूर्वपरीक्षेचा पेपर असणार आहे. आता तुमचा मुख्य परीक्षा म्हणजेच मेन्स एक्झामिनेशन 19 नंबरला तुम्ही बघत असाल, सिव्हिल सर्व्हिस मेन्स एक्झामिनेशन 2026 तुमची इथं त्यांनी दिलेली आहे. तर मुख्य परीक्षाचा अर्ज हा इथं त्यांनी दिलेला नाही आहे, तो याच करता कारण पूर्वपरीक्षेचा रिझल्ट लागल्यानंतर 2 महिन्यानंतर तुमची इथं केंद्रीय लोकसेवा आयोगामार्फत मुख्य परीक्षा ही घेतल्या जाते. तर 21/8/2026 म्हणजेच ऑगस्ट महिन्यात 21 तारीखला तुमचा शुक्रवारी जो आहे तो इथं मुख्य परीक्षेला सुरुवात होणार आहे. 5 दिवसीय परीक्षा असणार आहे. याच्यामध्ये एकूण तुम्हाला 9 पेपर असतात, ज्याच्यामध्ये दोन लँग्वेजचे, एक निबंधाचा आणि चार ऑप्शनलचे, सॉरी, चार GSचे म्हणजे सामान्य अध्ययनचे, एकूण चार पेपर आणि दोन ऑप्शनलचे पेपर इथं असणार आहे. एकूण तुम्हाला 9 पेपर इथं द्यायचे असतात. 5 दिवसीय चालणारी ही परीक्षा आहे. 21/8/2026 शुक्रवारपासून ही परीक्षा तुमची जी आहे ती सुरू होणार आहे. तर MPSC असो किंवा UPSC असो, विद्यार्थ्यांना परीक्षेकरता जे आहे ते वेळ मिळावा याकरता हे आपल्या संकेतस्थळावर अंदाजित वेळापत्रक आणि UPSCमार्फत कॅलेंडर जे आहे ते प्रसिद्ध होत असतं. तर चॅनलवरती तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबा, जेणेकरून नवनवीन असेच व्हिडिओ तुमच्यापर्यंत, केंद्रीय लोकसेवा आयोग असो किंवा MPSC राज्यसेवा 2025 असो, याबाबतचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.